काय होतं आमच्याकडे? पक्षात चिन्ह, नेते सगळे तिकडे गेले होते. भाऊ आणि कसा आला तर दोन पक्ष फोडून देवाभाऊ या राज्याचा उपमुख्यमंत्री झाला. दिलदार भाऊ होतास तर मग पंधराशे रुपये काय पाच हजार रुपये का नाही दिले तू? स्वतःच्या खिशातून थोडी देणार होते. द्यायचे असतील तर प्रश्न मांडण्यासाठी जर धक्के खायला लागत असतील ना तर पुढच्या वेळेस मला मीटिंगला बोलवा, आपण दोघं धक्के खाऊ, पण ह्या मायबाप जनतेला न्याय मिळवून देऊ. माहितीये का अमोल दादा, प्रधानमंत्र्यांच्या पेक्षा जास्त लीडनी निवडून आले. प्रधानमंत्र्यांपेक्षा जास्त लीडनी आपला शिरूरचा खासदार निवडून आलाय. केवढी अभिमानाची गोष्ट. खरंच आहे की तरी दुसऱ्याला जागा द्यावं, किती वर्ष जागा अडवून ठेवणार सगळे. तो करतायत ना म्हणजे रडीचा डाव. एक काय दहा देवदत्त निकम, एक ओरिजिनल बाकी फेक. इतकं गलिच्छ राजकारण आणि इलेक्शन तुम्ही तरी कधी पाहिलंय का? तुम्ही बसलाय फार असं म्हणाले की तुतारी आणि ट्रम्पेट झाली, ती ट्रम्पेटनी मतं खाल्ली म्हणून शशिकांत शिंदे हरले. म्हणतो पाचच मिनिटं या, पाचच मिनिटं, आणि तिथे गेलं की तो तासभर सोडतो. पण शेवटी इलेक्शनचे शेवटचे दोन तीन दिवस असेच असतात. आणि ही लढाई ही स्वाभिमानाची लढाई आहे. खरं तर हा संपूर्ण भाग, या भागाचे माझे सहा दशकाचे, पाच दशकाचे ऋणानुबंध आहे. आदरणीय पवार साहेबांना आणि अमोलदादांना जे प्रेम तुम्ही दिलं याबद्दल मी सुरुवातीला तुमच्यासमोर नतमस्तक होते आणि तुमचे मनपूर्वक आभार मानते. मला आठवतंय अमोलदादाच्या प्रचाराला मी आले होते तेव्हा लोक सांगायचे, अरे इकडे जा चिन्ह पोचलं नाही, तिकडे जा चिन्ह पोचलं नाही. त्याच्यामुळे एक काय दहा देवदत्त निकम, एक ओरिजिनल बाकी फेक. त्यामुळे तुम्ही काय काळजी करू नका. ते असले उद्योग करतायत ना म्हणजे रडीचा डाव. आणि तुम्हाला सांगू, ते संगतीचा फार प्रॉब्लेम झालाय महाराष्ट्रात. मी पण एक आई आहे म्हणून सांगते, आपली पोरं या सगळ्या आमच्या बहिणी बसल्या आहेत त्यांना कळेल, सगळे आपण आई आहोत. आपण नेहमी आपली मुलं आणि मुली कुणाबरोबर असतात ना ह्याच्यावर फार बारीक लक्ष ठेवतो. वाईट सवय लागली की आई म्हणते संगतीचा प्रॉब्लेम आहे. इथले पण लोक चांगले होते, संगतीचा प्रॉब्लेम झाला. तीस वर्ष एकत्र काम केलं हो, मी नाही विसरले. आणि मी एक तुम्हाला सांगते की आमचे ऋणानुबंध हे त्यांच्या वडिलांबरोबर होते. माझे वडील जेव्हा पहिल्यांदा या राज्याचे मुख्यमंत्री होते झाले, त्याचा पहिला आशीर्वाद या भीमाशंकरांनी माझ्या वडिलांना दिला आहे. मी कधी आणि तो दिवस आणि आजचा दिवस माझी आई दरवर्षी भीमाशंकरला येते, कारण प्रेमाने ज्यांना ती दत्तू भाऊ म्हणायचे त्या दत्तू भाऊंची इच्छा होती. सगळ्यांना काय झालं तिकडे माहिती आहे, तो साप कसा आदरणीय पवार साहेबांच्या पोटातून वरून गेला आणि त्यानंतर सगळ्यांना ती कथा माहिती. हे वास्तव आहे आमच्या आयुष्याचं आणि आमचे ऋणानुबंध त्या कुटुंबाशी इतक्या होते. मी त्यांच्यावर टीका करायला आले नाही, कारण माझ्या आईने माझ्यावर संस्कार केलेत की एकदा कुणाबरोबर एवढं जरी प्रेमाचं नातं असलं तरी त्याच्यात कधी आयुष्यात कटुता येऊ नये, आली तरी आपण ते एवढ्याशा मिठाला जागावं हे संस्कार माझ्या आईने दिलेत. मी कधी त्यांच्यावर टीका करणार नाही, कारण का त्यांच्या वडिलांशी माझे प्रेमाचे ऋणानुबंध राहिलेले. मला ते असे पुसट आठवतात, ते पायजमा, टोपी, जॅकेट असं काहीतरी धुंदानंतर फोटो बघून माणूस लक्षात राहतो माझा. अतिशय आदरणीय पवार साहेबांचा जिव्हाळ्याचा प्रेमाचा माणूस. नंतर पुढचे तीस वर्ष संबंध चांगलेच राहिले, आजही राहिले असते, पण संगतीचा प्रॉब्लेम झाला. आणि काय झालं, काय आता काय मी आता काय बोलत नाही, मी रामकृष्ण हरी म्हणते आणि पुढे जाते. त्याचं कारण असं की वेदना होतात. या राज्याचं राजकारण, आज इथे अनेक पत्रकार ज्येष्ठही बसलेले, त्यांना विचारा, इतकं गलिच्छ राजकारण आणि इलेक्शन तुम्ही तरी कधी पाहिलंय का? तुम्ही बसला इथे, खरं सांगा किती वर्ष तुम्ही कव्हर करताय राजकारण? हे दुर्दैव आहे की मला हे भाषण करावं लागतंय आज. आणि इतकं गलिच्छ राजकारण की आता म्हणजे इथे रडीचा डाव. परवा ते अजित पवारांनी स्वतःच कबूल केलं की साताऱ्याला ते तुतारी आणि ट्रम्पेट होतं. मी म्हणत नाही, अजित पवार म्हणतायत. ए हिरो, टेप करत असाल, दाखवणार असाल तर पुरं दाखव, अर्ध भाषण नाही दाखवायचं. अजित पवार असं म्हणाले की तुतारी आणि ट्रम्पेट झाली, ती ट्रम्पेटनी मतं खाल्ली म्हणून शशिकांत शिंदे हरले, नाहीतर राजाच हरला असता. मी म्हणत नाहीये अजित पवार राजाबद्दल बोलले, मी नाही बोलले. मी जे अजित पवार बोलले ते तुम्हाला सांगते. टीव्हीवर पाहिलं का नाही? मराठीचा डाव होता की नाही? आणि रडीचा डावचा सरताज काय सांगतो, सगळ्यांच्या प्रेमाचा देवाभाऊ. देवाभाऊ काय म्हणतो की मी पुन्हा येईन सांगितलं होतं, आला देवाभाऊ. आणि कसा आला तर दोन पक्ष फोडून देवाभाऊ या राज्याचा उपमुख्यमंत्री झाला. मी म्हणत नाही, मी हे जे टीव्हीवर दाखवतात ना त्याच्यावरनं माझं भाषण करते. मी रामकृष्ण हरिवाली आहे, माझ्या पांडुरंगाला मला उत्तर द्यावं लागतं.
पण हिशोब करायला एक दिवस येईनच या सगळ्याचा, कारण हा अन्याय फक्त माझा विषय नाहीये. हा पक्ष फक्त आदरणीय पवार साहेबांचा नव्हता, इथे बसलेल्या प्रत्येक कार्यकर्त्याचे कष्ट आहेत त्या पक्षामागे. आणि आज कुणाच्या जीवावर तिकीट मागता? आणि सांगते, इथे तुम्ही देणारच नाही, तुम्ही तुतारी वाजवणारच आहे, पण तिथल्यांना सांगते मत वाया घालवू नका तिथे. का सांगते? ते चिन्ह पण त्यांचं नाही, पक्ष पण त्यांचा नाही. त्या चिन्हाखाली लिहिलेलं असतं न्याय प्रविष्ट, उसका नहीं है वो, वो जो चिन्ह है और वो पार्टी है, ती शरद पवार आणि त्याच्यावर प्रेम करणाऱ्या कार्यकर्त्यांची आहे, त्यांची नाही. आणि कोर्टात केस चालली आणि ती केस मीच लढते, त्याच्यामुळे मला माहिती आहे त्याचं काय होणार आहे. त्यामुळे थोडे दिवस दम काढा. ती अदृश्य शक्ती चालवते देश आता, पण मला अदृश्य शक्तीला सांगायचंय की आता चाललंय तुमचं सगळं, पण हा देश अदृश्य शक्ती नाही चालवत. हा देश भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानानेच चालणार. त्याच्या कष्टाची परिभाषा करू, पण आम्हाला एक कॉपी करून पास होणार नाही. हे यांच्यासारखं नाही आपलं. तुम्ही काळजी करू नका, तुम्ही एक नाही पाच देवदत्त निकम उभे करू दे. आमची ही मायबाप जनता फार हुशार आहे. आता माझंच मला माहिती नव्हतं, तुतारीवाला माणूस, आपण प्रचार करत होतो, आपल्याला सांगायचे इकडे जा, पोचला नाही, तिकडे जा नाही. अमोल कोल्हेला एक नाही दीड लाख मतांनी ह्याच मायबाप जनतेने. तुम्हाला माहिती आहे का, अमोल दादा प्रधानमंत्र्यांच्या पेक्षा जास्त लीडनी निवडून आले. प्रधानमंत्र्यांपेक्षा जास्त लीडनी आपला शिरूरचा खासदार निवडून आलाय. केवढी अभिमानाची गोष्ट. खरंच आहे. काय होतं आमच्याकडे, पक्षात चिन्ह, नेते सगळे तिकडे गेले होते. जिल्हा परिषद त्यांच्याकडे, सरपंच त्यांच्याकडे, दूध संघ त्यांच्याकडे, साखर कारखाने त्यांच्याकडे. अरे फकीर ते हम. मी आणि अमोल दादाचं म्हणायचो अरे काय होत नाही, हरू ह्याच्याहून जास्त काय हो, पण लढू हे लक्षात ठेवू, कारण का इतिहास हा कॉपी करण्याचा आणि कॉम्प्रोमाइज करणाऱ्यांचा होत नाही ना रडणाऱ्यांचा होतो. इतिहास हा फक्त लढणाऱ्यांचा लिहिला जातो. म्हणून मला सार्थ अभिमान आहे. अरे लोकांना वाटतं आम्ही पोरी रडतो, हो भूल गए होते. आमच्या आईवडिलांनी आम्हाला रडायला नाही शिकवलं, आम्हाला लढायला शिकवलं. त्याच्यामुळे ताकदीने, आणि एक लक्षात ठेवा महिलांनो, जर सुप्रिया सुळे लढू शकते ना, या राज्यातली कुठलीही लेक लढू शकते. लोक बोलतात माझ्यावर टीका करताना, सोन्याचा चमचा घेऊन जन्माला आली, हिला काय माहिती. अरे हो, भाग्य माझा आणि माझ्या पांडुरंगाची इच्छा की सोन्याचा चमचा घेऊन जन्माला आले. तुमच्या पोटात का दुखते?
बरोबर आहे की नाही? आणि ते काय ईडी बिडीचे नाही हो, आमच्या आजी आजोबाचे कष्टाचे पैसे. या बांगड्या घालते ना, या सोन्याच्या बांगड्या आहेत, या शारदाबाई पवाराच्या सहा बांगड्या आहेत, याच्यात काय ईडी बिडी पिढा बिडा कुछ नाही. मी टॅक्स भरते, डंके की चोट पे भाषण करते. आणि ते दिल्लीवाले येतात ना, ती दिल्लीवाली इथे बसतात, अदृश्य शक्ती. त्या अदृश्य शक्तीच्या समोर काय मी वाकून नमस्कार नाही करत, डायरेक्ट बोलते, ओ हे महाराष्ट्राचा प्रश्न आहे, मार्गी लावा. ते म्हणतात अच्छा ओके चला. मी त्यांचा मान सन्मान करते, माणूस म्हणून नाही. घर त्यांनीच माझं फोडलं, पक्ष पण त्यांनी फोडला, पण असे संस्कार आहेत की त्या पदाचा मान सन्मान करते. मला रुसून काय होणार आहे? माझं माझ्या राज्याचं भलं होणार आहे? माझ्या पाबळमध्ये पाणी येणार आहे? अरे ठीक आहे, या गोष्टी होतात, पण एक आहे, ह्यांचा गैरसमज आहे की त्यांच्या दारात गेल्याशिवाय विकास होत नाही. कोणी तुम्हाला सांगितलं? दहा वर्ष विरोधी पक्षातली बारामती लोकसभा मतदारसंघातली खासदार आहे, शंभर टक्के कामं मी करून दाखवलेली आहेत, अमोलदादांनीही करून दाखवले. काय सांगतात ते की तिथे गेल्याशिवाय विकास होत नाही? तुमचा विकास हा बघा, आमचा आम्हाला कसं करायचं आम्हाला माहिती. गोष्ट खरी आहे की हे दुर्दैव आहे की ज्या पद्धतीने तो व्हिडिओ, हा काय फार टाळ्या वाजवायची किंवा हसायची गोष्ट खरंच नाहीये. मला वेदना होत होते तुमचा व्हिडिओ बघून. काय समजतात हे तमा स्वतःला? ही यांच्या पैशाची आणि सत्याची मस्ती आमच्यावर दाखवता. आमचा माणूस गरीब आहे म्हणून तुम्ही कसे वागाल त्याच्याशी? जर तुम्ही गरीब माणसाचा असा अपमान केला ना, तर गरीब माणसाची ताकद ह्यांना माहिती नाही. सगळं पैशाने विकत घेता येत नाही. हे दुर्दैव आहे की चाळीस मिनिटानंतर जेव्हा तुम्ही प्रश्न कुणाचे मांडत होता, ते जनतेचे प्रश्न मांडत होता. जनतेचे प्रश्न मांडण्यासाठी जर धक्के खायला लागत असतील ना, तर पुढच्या वेळेस मला मीटिंगला बोलवा, आपण दोघं धक्के खाऊ, पण ह्या मायबाप जनतेला न्याय मिळवून देऊ. पुढच्या वेळेस तसं होणारच नाही. आता ध्यानात आलं, उशिरा का होईना ध्यानात आलं. पुढच्या वेळेस व्यासपीठावर तुम्हीच बसलेले असाल सगळे. पण माझी अट आहे तुम्हाला, देवदत्त भाऊ, सुरेश भाऊ, माझी एक अट आहे तुम्हाला. मतं हे लोक देतीलच तुम्हाला, पण आपल्याला या मतदारसंघाचं कल्चर बदलायचं. आपण संस्कारी लोक आहोत, आपण रामकृष्ण हरीवाले लोक आहोत. अहो इलेक्शन येतील जातील, पण नाती ही जपलीच पाहिजेत आपण, आणि नात्यांचा मान सन्मान केला पाहिजे. माझी अपेक्षा आणि माझी इच्छा आणि विनम्र विनंती तुम्हाला दोघांना आहे, निवडून तर तुम्ही येणारच आहात, पण निवडून आल्यानंतर आज नंतर या मतदारसंघातला कुठलाही माणूस, कुठलीही महिला तुमच्या गाडीच्या मागे फिरणार नाही, तुम्ही त्यांच्या गाडी मागे फिराल हा शब्द मला.
मंत्री होऊन गेले म्हणून का आम्ही आयुष्यभर तुमच्या मागे फिरत राहायचं का? आमच्यामुळे तुम्ही मंत्री झाले. मगाशी कोणीतरी मला आधीच्या सभेत म्हणलं तुम्ही केलं, म्हणलं मी नाही केलं बाई, हे पवार साहेबांनी केलं. त्याच्यामुळे मी काय त्या भानगडीत पडत नाही. कोणी काय केलं त्यांचं कर्तृत्व होतं म्हणून केलं. मी आज विरोधात आहे म्हणून त्यांच्या विरोधात बोलणार नाही. अहो फार उपकार त्यांच्या वडिलांचे माझ्यावर आहेत आणि माझ्या आईला वाईट वाटेल जर मी चुकीचं भाषण केलं तर. या जगात कुणालाही दुखू शकते पण आई वडिलांना नाही दुखू शकत. त्यामुळे खरंच मनाला अस्वस्थता होते की काय असं झालं असेल, काय सगळे गेले, का पक्ष गेला, का चिन्ह गेलं, मग म्हणे पाण्यासाठी गेलं. ठीक आहे बाबा, गेला असेल पाण्यासाठी, पण मग ते एक बोलतात आणि अजित पवार एक बोलतात, मग बोगदा होणार का नाही होणार? इसको तुम्ही जवाब देना पडेगा. इथे आता तुम्ही म्हणला की खोलीकरणासाठी तुम्हाला निधी पाहिजे सरकारकडून. अहो तुमच्याकडे पस्तीस वर्ष मंत्रीपद आहे, तेव्हा का नाही केलं तुम्ही? आहे की ना प्रश्न आहे. पस्तीस वर्ष देवदत्त निकम तुमको जवाब देना पडेगा. आता नाही, पाच वर्षांनी. आत्ता सोडते तुम्हाला, मी काय विचारत नाही, पण पाच वर्षांनी खोलीकरण झालेलं, पाणी वाढलेलं, तर तुम्ही आम्हाला खासदार आमदार म्हणून सांगावं लागेल तुम्हाला. आम्हाला जवाब हर चीज का देना पडेगा. कारण का इतके वर्ष कसं चाललं होतं, प्रेमाने विश्वासाने पवार साहेब यायचे, तुम्ही सुख दुःख विसरून द्यायचा. आता पक्षामध्ये अकाउंटेबिलिटी वाढणार आहे, ही मक्तेदारी बंद झाली, बस झाली सगळ्यांची. परफॉर्मन्स ड्रिव्हनच काम होईल. आणि कधीतरी दुसऱ्याला जागा द्यावं, किती वर्ष जागा अडवून ठेवणार सगळे. बरोबर, मी पण सोडणार आहे ना, रेकॉर्ड करून ठेवा रे, कारण का कधीतरी ती वेळ माझ्यावर येईलच ना. रेकॉर्ड करतोय, अरे कधीतरी ती माझ्यावर येईलच. एखाद दुसरं इलेक्शन, मी तुम्हाला सांगते, मी जेव्हा एका विशिष्ट वयापर्यंत जाईन तेव्हा मी राज्यसभा किंवा दुसरं नक्की करीन. लोकसभा अजून कदाचित एखाद दुसरं जर मार पक्षांनी तिकीट दिलं आणि बारामतीचे साथ दिली तर एखाद दुसरं इलेक्शन लढेन. एकदा पासष्ट वगैरे झालं की आपल्यासारख्या लोकांनी राज्यसभा असेल, एम एल सी असेल, दुसरं काहीतरी पद घ्यावी आणि नवीन पिढीला संधी द्यावी. आदरणीय पवार साहेबांनी तसंच केलं. पन्नास वर्षाचे झाले तेव्हा या देशाच्या लोकसभेचे विरोधी पक्ष नेते होते पवार साहेब पन्नासाव्या वर्षी. ते बदल कधीतरी घडला पाहिजे हो. आणि आता तर आपली अन्यायाच्या विरोधात लढाई, माझी इथे स्थानिक कुणाशी लढाई नाही. माझे त्यांचे जुने संबंध आहेत जे मी ठेवलेले. आता त्यांनी ठेवायचे का नाही याच्यावर मी काय करू शकत नाही, मी ठेवणार. देवदत्त भाऊ तुम्हाला आवडलं नाही तरी चालेल, पण शेवटी संस्कारात नाती जोडायला ताकद लागते हो, नातं तोडायला ताकद लागत नाही. त्यामुळे ते ऋणानुबंध ठेवायचे, पण त्याचा आणि आपल्या राजकारणाचा संबंध नाही. राजकारण एका दिशेने चालत राहील, नाती दुसरीकडे. आणि नात्यांबद्दल तर मला विचारा, या लाडक्या बहिणी बसल्यात ना, या राज्यातली सगळी लाडकी बहीण मी आहे.
त्याला तर जोडत नाही. आणि कधीतरी महिलांना ते पंधराशे रुपयाचं थोडंसं क्रेडिट अमोल दादा मला द्या. आम्हाला असं भरभरून मतं तुम्ही दिली ना की त्यांना आमचं इलेक्शन चढल्यावर बहिणीच आठवली. आणि एवढे करून काय किंमत लावली तर पंधराशे रुपये लावली. आणि मग माझ्यावर टीका करतात, अहो तुम्हाला पंधराशे रुपये कमी वाटतात कारण का तुम्ही सोन्याचा चमचा घेऊन जन्माला आला. अहो त्यांना माहिती नाही तेलाचा डब्याचा भाव काय. अरे एवढा दिलदार भाऊ होतास तर मग पंधराशे रुपये काय पाच हजार रुपये का नाही दिले तू? स्वतःच्या खिशातून थोडी देणार होते. द्यायची असतील तर दिलदारपणे द्या. आपलं सरकार आल्यावर देवदत्त भाऊ आणखी माझी एक अट आहे, तुम्हाला मला शब्द द्यावा लागेल की आपलं सरकार आल्यानंतर इथली प्रत्येक जी महिला आहे तिचं व्यवस्थित रजिस्ट्रेशन करून उद्धवजींनी जरी जसा शब्द दिलाय, उद्धवजींनी शब्द आम्हाला महिलांना दिलाय की एक तर प्रत्येकीच्या अकाउंटला एक, दोन आणि तीन, बरोबर तीन, तुमचं बटन पण तीन, तीन हजार पण तीन. एवढं माझ्या पांडुरंगाची इच्छा, बाकी कुणाचा संबंध नाही. तीन हजार रुपये अकाउंटवर व्यवस्थित आलेच पाहिजेत, ही माझी एक विनंती. आणि दुसरी एक विनंती की जो शब्द उद्धवजींनी दिला की इथे बसलेल्या प्रत्येक महिला जी महागाईने त्रस्त झाली आहे तिचा ज्या तेल तूप जे काय आपलं मीठ साखर लागतात त्यांना गोष्टी, याचा पाच वर्ष भाव वाढणार नाही, हा शब्द जो उद्धवजींनी दिलाय तो पाळला पाहिजे. फार महागाई थकले तो लोक, बेरोजगारी आणि भ्रष्टाचार. अरे कंटाळा आला यांच्या भ्रष्टाचाराला, संप पोटच भरत नाही. काय लागतो शेवटी पैसे पैसे काय करणार आहे. मला सांगा हो, तुम्ही कसली कोशिंबीर खाता सुरेश भाऊ? काकडीची ना? कशाची खाता? काकडीचीच खाता ना? आजोबा तुम्ही कसली खाता हो कोशिंबीर? काकडीचीच ना? ओ ताई तुम्ही कसली खाता? आता दुसरे ते काय मोठे लोक काय हिऱ्याची कोशिंबीर खातात. शेवटी आयुष्यात काय लागतो? रामकृष्ण हरी, खाली हात आते और खाली हात जाएंगे, कुठलं गटुडं घेऊन जाणार? आणि ते एम I D सीचं एक सांगते, ती पण माझी एक अट आहे की तुम्ही निवडून येणारच आहात, त्याची मला काही चिंता नाही, पण पाच वर्ष त्या एम I D C मध्ये कुणाचीही दादागिरी चालणार नाही. इथे प्रत्येकाचा मान सन्मान होईल. ह्याचा कॉन्ट्रॅक्ट त्याचा कॉन्ट्रॅक्ट, दोन कोटीची गाडी, पाच कोटीची गाडी, ते रीलवर सगळं दिसतंय, कोण कोणाला धमक्या देत आहे. मी सांगते हा ना, कंपनीला कुठल्या कार्यकर्त्यांनी धमकी द्यायची, आपण जायचं सन्मानाने, स्थानिक लोकांना नोकऱ्या मिळतील याच्यासाठी प्रयत्न करायचा. या एम I D C Pawar साहेबांनी कुणासाठी आणल्या? स्थानिक लोकांसाठी आणल्या. तर आपण स्थानिक लोकांच्या मान सन्मानासाठी हे सगळं करूया. ठरलं मग आता पाण्याचा प्रश्न खोलीकरण करायचं, त्यानंतर एम I D C व्यवस्थित मार्गी लावायची, तीन हजार रुपये त्यांच्या अकाउंटला द्यायची, भाव वाढू द्यायचा नाही बघा.
बाकी काय कर बाबा, भाव नको वाढू. हा, ते आता असं माझं म्हणणं आहे, बघा पाणी हा खूप गंभीर विषय, त्याचं राजकारण कोणीच करू नये. माझं म्हणणं आहे की सगळे आता तुम्ही आमदार आहात, सगळे या भागातले किंवा तुमचं पाणी जिथे जे मागताय सगळे आमदार एकत्र आहे. आपण काय तालुक्याचे नाही, आपण राज्याचे लोक आहोत. आपण सगळे एकत्र बसूया आणि एकत्र बसून सोलापूर असेल, उस्मानाबाद असेल, पुणे जिल्हा आपला सगळ्यांचा मान सन्मान करू आणि सगळे एकत्र मिळून महाराष्ट्राच्या प्रत्येक कष्ट करणाऱ्या शेतकऱ्याला न्याय देऊ. त्याच्यासाठीच ते परिवर्तन करायचं आहे ना आपल्याला. आणि एक तुम्हाला सांगते की तुमच्यावर एक थेंबा पाणी कमी पडून मी कुणालाच या राज्यात देणार नाही, कुणाला, सगळ्यांचा मान सन्मान करू. माझा उस्मानाबादचा शेतकरीही महत्वाचा आहे, माझा नगरचाही शेतकरी महत्वाचा आहे आणि माझा पुणे जिल्ह्यातलाही माझा हा शेतकरी कष्ट करणार. तुम्हाला सगळ्यांना न्याय मिळाला पाहिजे. आणि मी असली भाषण करत नाही की इथे आलं की म्हणायचं बोगदा करायचं, तिथे नाही करायचं, तिथे जाऊन म्हणायचं बोगदा करायचं, असं कसं होईल? बोगदा करायचा का नाही हे सगळे आमदार मिळून तुम्ही सगळ्यांनी मिळून निर्णय घेतला पाहिजे. कारण का तुमची जेवढी जबाबदारी इथली आहे तशी आता आधीचे पण होतेच ना. आधीच्यांना तर राज्याची जबाबदारी होती गेले पंचवीस वर्ष. हे दुःख वाटतं, अस्वस्थता वाटते. खूप अपेक्षेने आदरणीय पवार साहेबांनी ही सगळी नेत्यांना मोठं केलं. ठीक आहे, आता झालं गेलं, गंगेला वाहिलं म्हणायचं आणि पुढे जायचं. पण माझी विनंती तुम्हाला राहील की हे महाराष्ट्राचं पाणी आहे, हे महाराष्ट्राच्या शेतकऱ्याला जाणार. आम्ही महागाई वाढू देणार नाही. तीन हजार रुपये तुम्हाला देणार, एम I D C मध्ये तुमच्या हाताला काम देऊ. त्यामुळे ही जी काही इलेक्शन आहे ही काय ते बटेंगे कटेंगे आजच्या भाषेमध्ये नाही बाई आपलं. तर आपण रामकृष्ण हरिवाले सगळ्यांना एकत्र घेऊन जाणारे आपण लोक आहोत. आरक्षणाचे विषय असतील, अनेक महत्वाचे विषय. माझ्या मतदारसंघात ही फार गांभीर्याने याची चर्चा होती, पण आरोप प्रत्यारोप हे करत राहतात. आमचे लाडके देवा भाऊ तर काय आजकाल बोलतात काय कळतच नाही बाई, काय झालंय त्या देवा भाऊला. कधी बंदूक घेऊन फोटो टाकते, कधी काय काय करते. आता ते परत कधीतरी येईन तेव्हा बोलेन. पण मला एकच सांगायचंय की वाईट एकाच गोष्टीचं वाटतं की अपना मुन्ना बिगड गया. मुन्ना चांगला होता, संगतीचा प्रॉब्लेम झाला. आणखीन एक सांगते, मगाशी एका बाईने तिथे भाषण केलं, सुरेश भाऊ तुमच्या सहकारी होते असं म्हणाल्या, काय काय बोलल्या आणि म्हणल्या येतील देतील. आता मला काय म्हणलं नाही काय, मी माझ्या सगळ्यांना सांगते बाई, महाराष्ट्रात फिरताना आले तर स्वागत करा, दिलं तर घ्या.
चहा. तू कशाला असतोय रे? तुला काय वाटलं मला माहिती नाही. ए तो इलेक्शन कमिशन वाला आहे का, त्याला सांग तुम्ही रेकॉर्ड करा, माझ्या केस झाला तुम्ही रेकॉर्ड करा. मी एवढंच म्हणले की आले तर या, स्वागत करा, देतील ते प्रेमाने चहा, कॉफी, बिस्किट जे काय देतील ते दूध घ्या, कारण का ते तुमचंच आहे, त्यांनी चुकीच्या पद्धतीने काढून घेतलेलं. ऐकायचं जनाचं आणि मनाचं करायचं. आणि डरना मना आहे. कोणी फोन केला ना की ओ तुला करतो का तिकडे काम, इकडे नाही केलं तर नोकरी जायचं, लगेच त्याचं घ्यायचं आणि लगेच नंबर काढायचा आणि सांगायचं ए मला नोकरीवर काढायचं ना ते सुप्रिया सुळेला सांग, ती करते काय करायचं. नाही तर अमोल कोल्हेचा नंबर मला, नाही तर अमोल दादाला फोन करायचा, काय त्याचा कार्यक्रम करायचा ते मी करते, तुम्ही काय काळजी करू नका. ज्याला पाहिजे त्याला मतदान करा. अरे ही सशक्त लोकशाही, आम्ही दडपशाही चालणार नाही. ही दडपशाही तुम्हाला मोडून काढायची. हा शब्द तुम्हाला देवदत्त भाऊ मला द्यावा लागेल. या भीती जरा कसे जगता हो तुम्ही? मना आहे डरना. माझ्याकडे पण फोन आले, फार लोकसभेला फोन आले हो. आमचे बारामतीकर असे घट्ट फोनवर हो म्हणायचे आणि बटन दाबताना तुतारी तुतारी तुतारी. ठीक आहे, आता दडपशाहीची स्टाईल झाली आहे. मी दडपशाही मोडून काढली पाहिजे. आज छत्रपतींचा महाराष्ट्र आहे, शाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र आहे, या डरना मना आहे. त्यामुळे तुम्ही काही काळजी करू नका. आणि एक शब्द तुम्हाला देते की अमोल दादा आणि मी हे निवडून आल्यानंतर आम्ही ताकदीने यांच्या मागे उभं राहू आणि एकही रुपया या मतदारसंघासाठी कमी पडू देणार नाही, हा शब्द मला तुम्हाला. त्यामुळे काही काळजी करू नका. अहो असेच सगळे मोठे झाले ना, आणि लढायला शिकलं पाहिजे हो. ते उगा सगळं हू हू नाही झालं. त्याच्यामुळे तुम्ही काय काळजी करू नका. ते अजित पवार म्हणाले मगाशी एका सभेत कुठेतरी की यांना कोण विचार दिल्लीत विचारतो, दिल्लीत येऊन तर बघा आम्हाला किती विचारतात. कारण का आम्ही सरळ आहोत, आमची नाही इडापिडा काय. त्याच्यामुळे जेव्हा ते विचारतात ना डंके की चोट पे प्रश्न पार्लमेंटमध्ये विचारतो, उगाच तो अमोल कोल्हे संसद रत्न नाही झालाय, तो तिकडे बोलतो आणि दमात घेतो म्हणून म्हणतात जाऊ दे बाबा तो अमोल कोल्हे ना करा त्याचं काम, नाही तो उगाच त्रास देत बसतो. त्याच्यामुळे असं काही नसतं. एका सशक्त लोकशाहीमध्ये तुम्ही विरोधात असला तरी किंवा सत्तेत असला तरी जर काम करून घ्यायची पद्धत माहिती असेल ना तर कामं होतात, आपला विकास होईल आणि तो फक्त आपला देवदत्त निकम करेल हा शब्द मी तुम्हाला. त्यामुळे आज मला बराच उशीर झालाय, मला पुढेही जायचंय, पण एवढं आज तुम्ही आलात, अतिशय प्रेमाने माझं स्वागत केलं. हा एक नंबर राहिलं, शेवटचं दहा सेकंड. आपलं बटन आहे तीन. निकम, शरद पवार, सोनिया, राहुल, उद्धव ठाकरे, गुलाल, विजय, तुतारी होणार.
परत निकम गुलाल तुतारी होणार. रामकृष्ण हरी. Thank you.